नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या कोकणात एक परवलीचा वाक्य असा, लय उडा नको, कधी ना कधी जमिनीवर आपटशील, असं कोकणात वारंवार म्हटलं जातं. एखादा मुलगा, एखादी व्यक्ती जर जास्त तोऱ्यात असेल किंवा जास्त माज दाखवत असेल तर त्याला जमिनीवर आणण्यासाठी हे वाक्य नेहमी वापरलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये नेमकं तेच झालेलं आहे. या वाक्याची प्रचिती आपल्याला आलेली आहे. जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या आड जे आंदोलन केलं, किंवा मी त्याला कथित आंदोलन म्हणेन, हे मुळात आंदोलनच नव्हतं, तर महाराष्ट्र पेटवण्याचा हा एक डाव होता आणि तो डाव आता उधळ उधळून लावला गेलेला आहे. जरांगे पाटील यांचे जे सहकारी आहेत त्यांनीच जरांगे यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणलेला आहे आणि त्यामुळे जरांगे आणि त्यांना मदत करणारे यांचा एकंदरीत कट डाव हा उधळला गेलेला आहे. पण मित्रांनो, गोष्ट तिथे संपत नाही. आता नेमके जरांगे यांच्या पाठीशी कोण आहे आणि कोणाला महाराष्ट्र बेचिराख करायचा आहे याचं उत्तर आपल्याला काही दिवसांनी मिळणार आहे. कारण जरांगे यांच्या आंदोलनाची एस आय टी चौकशी कराय होणार आहे. जरांगे यांच्या आंदोलनाची एस आय टी चौकशी करा अशी मागणी आज विधानसभेत झाली आणि त्या ती मागणी संमत झाली आणि त्यामुळे आता जरांगे आणि त्यांचं आंदोलन याची एस आय टी मार्फत चौकशी होणार आहे. आणि त्यानंतर या आंदोलनामध्ये नेमकं कोण आहे किंवा हे आंदोलन कोणाला पेटवायचं होतं, कोणाला हिंसाचार करायचा होता, हे सगळं हळूहळू बाहेर येणार आहे. पण मित्रांनो, आता ते लपून राहिलेलं नाहीये, कारण जरांगे यांचे जे सहकारी आहेत, मग ते बा-, बारसकर असतील, वानखेडे असतील, वाडेकर वाळेकर असतील, या सर्वांनी हे सांगितलेलं आहे की जरांगे यांच्या या आंदोलनाच्या मागे sharadpawar आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. वाळेकर यांनी तर टोपे यांचं नावही घेतलंय, पवारांचं नावही घेतलेलं आहे आणि त्यामुळे एकंदरीत हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी नव्हतं.
तर ते फडणवीसांच्या विरोधात उभारलेलं हे आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचं संपूर्ण लक्ष हे केवळ आणि केवळ devedrafadnavis होते. हे आता सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालेलं आहे. पण मित्रांनो, हे devedrafadnavis यांना माहीत नसावं का? devedrafadnavis यांना हे कळलं नसेल का? तर ते शक्यच नाही. कारण अगदी पहिल्या दिवशीपासून जरांगे हे केवळ आणि केवळ devedrafadnavis यांना लक्ष्य करतायत. sharadpawar भेटले की एक प्रकारची ऊर्जा मिळते असं म्हणणारे जरांगे, त्यांना माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री आता devedrafadnavis नाहीयेत, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. पण तरीही जरांगे टीका टिप्पणी हे devedrafadnavis यांच्यावर करतायत. शरद पवारांकडून ऊर्जा घेतात आणि ती ऊर्जा सगळीच्या सगळी devedrafadnavis यांच्या विरोधात वापरतात, हे आता लपून राहिलेलं नाहीये. आणि त्यामुळे या सगळ्या आंदोलनामागे कोण होतं तर निश्चितच sharadpawar होते, हे आता स्पष्ट झालेलं आहे. पण मित्रांनो, devedrafadnavis यांना पहिल्या दिवशीच हे कळलं होतं, पण पुरावे नव्हते. आणि केवळ पुरावे नव्हते असं नाही, तर मोठ्या प्रमाणात जनभावना ही जरांगे यांच्या बाजूने होती. अशा वेळी कोणतीही घाई गडबड करणं चुकीचं होतं. ज्या वेळेस पोलिसांवर दगडफेक झाली आणि त्यांनी त्या दगडफेकीचं प्रत्युत्तर म्हणून लाठीमार केला, त्यावेळेस एक स्पष्ट होतं की हे आंदोलन हिंसक पद्धतीने राबवलं जाणार आहे. आणि त्यानंतर काही आमदारांची घरही जाळण्यात आली आणि हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. इतकं सगळं झालं असताना फडणवीस मात्र शांत होते. फडणवीस शांत होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही शांत होते. जरांगे मागणी करत होते की कुणबी प्रमाणपत्र वाटा, वाटली, सगळ्या सोयऱ्यांचं बघा, बघितलं, अमकं करा, केलं. जरांगे यांची प्रत्येक मागणी ही मान्य केली जात होती, कारण या ठिकाणी जनभावना शांत करणं हा त्यामागचा खरा हेतू होता. आणि त्यामुळे एकदा का जनभावना शांत झाली की अनेक गोष्टी सुकर होतात, हे फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी जाणलं होतं. आणि त्यामुळे जरांगे पाटील यांना भरपूर उडू दिलं, लय उडा नको, जमिनीवर आपटशील, उडू दिलं, जाऊ दिलं. सगळ्या मान्य मागण्या मान्य झाल्या. खरं म्हणजे त्यावेळेसच जरांगे यांनी आपलं आंदोलन मागे घ्यायला हवं होतं, पण ते आंदोलन मागे घेतलं गेलं नाही, कारण मराठा आरक्षण हा मुळात त्यातला हेतूच नव्हता. त्यातला हेतू होता devedrafadnavis आणि त्यांना लक्ष करायचं होतं. आणि त्यामुळे मित्रांनो जरांगे यांनी आंदोलन मागे घेतलं नाही. ते मागण्या मान्य झाल्या तरीही उपोषणाला बसत होते, मागण्या मान्य होत नव्हत्या तरीही उपोषण करत होते. मोठ्या प्रमाणात जरांगे यांच्याकडे जेसीबी येत होते, त्यानंतर गाड्यांचे ताफे होते, जेसीबी वरून फुलं उधळली जात होती. हे सगळं दिसत नव्हतं असं नाही, पण म्हणतात ना, ज्याला अडायचं असतं किंवा जो आपल्या कर्माने पडणार असतो त्याला जास्त उडू द्यायचं असतं. फडणवीस यांचा जरांगे यांच्या विरोधात कोणताही डाव नव्हता. फडणवीस यांना या सगळ्या आंदोलनामागे जो खरा चेहरा आहे, जो लपलेला आहे, तो उघडकीस आणायचा होता आणि म्हणून फडणवीस शांत होते. फडणवीस यांनी जरांगेंना चूक करायची संधी दिली होती. सगळं आपल्या हेतूने, आपल्या इच्छेने होतंय आणि त्यामुळे महाराष्ट्र बेचिराख करण्याची संधी आपल्याला मिळत नाहीये, हे जरांगे पाटील कुठेतरी जाणून होते. आणि त्यामुळे मित्रांनो जरांगे पाटील हे काहीसे अस्वस्थ झाले होते. आणि त्यातच मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर जरांगे पाटील यांचा बांध फुटला. त्यांनी फडणवीस यांना नको नको त्या शिव्या दिल्या, त्यांचा एकेरी भाषेत उल्लेख केला, त्यांना बामणी कावा वगैरे शब्द वापरले आणि त्याच वेळेस हे स्पष्ट झालं की जरांगे स्वतः बोलत नाहीयेत, तर त्यांच्याकडे जी स्क्रिप्ट आहे ती sharadpawar यांची आहे. आणि ते एकदा स्पष्ट झाल्यानंतर मित्रांनो आता जरांगे यांच्या माध्यमातून त्यांचा आका कोण आहे, त्यांचा बोलवता धणी कोण आहे हे बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. मंडळी, रस्त्यावर टायर टाकले, गाड्या अडवल्या, आमदारांची घरं जाळली, त्यांच्या कुटुंबियांना धमक्या दिल्या आणि हे सगळे गुन्हे माफ करा म्हणून सांगत होते. आता ते कुठलेही गुन्हे माफ होणार नाहीयेत. आता त्या प्रत्येक गुन्ह्याचा हिशोब द्यावा लागणार आहे. आणि जरांगे पाटील तर बसतील बाजूला, पण त्यांच्या बहकाव्यामध्ये येऊन ज्यांनी ज्यांनी दगड फेकले, त्यांच्या आदेशाने दगड फेकले, रस्ते अडवले, त्यांच्यावर मात्र कायद्याची गाज आता येणार आहे. आणि त्यावेळेस जरांगे पाटील यांना कळणार आहे की ही मंडळी यांना आपण वाचवू शकत नाही आता. आणि मग मित्रांनो, इतकंच नाही तर त्यांचे आका हे पवारही त्यांना वाचवू शकणार नाहीयेत. अशा वेळेस फडणवीस यांनी नेमकं काय केलं तर फडणवीस शांत राहिले. फडणवीसांनी जरांगेला तुला निपटून टाकू अशी भाषा वापरू दिली आणि आता त्याच जरांगेच्या माध्यमातून पवारांना शह फडणवीस देणार आहेत. बघा मित्रांनो, कसा शह दिला जातोय. आणि म्हणून मी या व्हिडिओचं शीर्षक दिलंय, सौ पवार की एक फडणवीस. या आंदोलनाच्या माध्यमातून फडणवीस यांना लक्ष्य करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरून फडणवीस यांचा काटा काढण्याची सगळी तयारी झाली होती. पण मित्रांनो, फडणवीसही कच्च्या गुरुचे चेले नाहीयेत. फडणवीस यांनी या शरद पवारांना आतापर्यंत मात दिलेली आहे. राजकारणातले चाणक्य म्हणून जे प्रसिद्ध होते आणि ज्यांनी मीडियाला हाताशी धरून स्वतःचा चाणक्य म्हणून उदो उदो केला, त्यांच्यापेक्षा एक मोठा चाणक्य आज महाराष्ट्रात आहे. आणि तो चाणक्य या बुजुर्ग चाणक्यावर आता भारी पडतोय. आणि हेच या संपूर्ण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उघडकीस आलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, मराठा समाज हा तसा लेचापेचा समाज नाहीये, पण कोण आपल्या भल्यासाठी काम करतंय आणि कोण आपला वापर करतोय हे मराठा समाजाला माहिती आहे. आणि म्हणून मराठा समाजाचे जे लाखा लाखांचे मोर्चे निघाले ना, त्या मोर्चामध्ये एकही नेता नव्हता. तो ते मोर्चे मराठा समाजाने काढलेले, ते शांतपणे काढले होते, कुठेही कुट्ट देखील झालेलं नाही. आणि हे आंदोलन जरांगे यांचं सुरुवातीपासून हिंसक आंदोलन झालेलं आहे आणि त्याचा हिशोब आता द्यावा लागणार आहे, कारण त्या सगळ्या आंदोलनाची एस आय टी चौकशी आता होणार आहे. आणि म्हणून मी म्हणतो मित्रांनो की आता पवार किंवा जरांगे पवारांच्या माध्यमात कितीही उडत असले तरी फडणवीस यांनी त्यांना आता जमिनीवर आणलेलं आहे. खरं म्हणजे जरांगे यांची गरज नव्हती फडणवीस यांच्यावर लक्ष करण्याची, पण शेवटी मालक म्हणतील तसं करावं लागतं. आणि तेच जरांगे यांनी केलं आणि आज जरांगे यांना तेच महागात पडणार आहे. असो, एक गोष्ट पुन्हा एकदा सिद्ध झालेली आहे की कोणीही कितीही काही केलं तरी फडणवीस स्ट्रॉंग आहेत आणि तेच खरे या राज्याचे चाणक्य चाणक्य नेता आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.